आंघोळ जर केली, आंघोळ केली, आंघोळ
पण इथंच एवढंच पाणी कसं काय होतं?
घाण वास येतंय.
करतात लोक म्हणा आता.
करते तर.
मग आंघोळ करतात लोक,
आणि जायचं का आणखी? तोंड पण धुतलं तर चांगलं होईल असं वाटतंय मला.
धुतात ना लोक बी.
आंघोळ करतात माणसं.
पाणी तुम्ही म्हणतात हे पण घाण नाही पाणी, चांगलं पाणी आहे उलट.
हो.
दिसत नाही एवढं पण ते फुलं.
काय करायला ते? काय करायला?
मी कुठं काय करतो? मला काही बी काय असं नॉर्मल माणूस लगेच ते म्हणले की चाललं उडी मारायला.
उडी काय ना मारतात काही वेळे.
पण सुरेन बघ ना, हे बाजूला किती घाण आहे.
घाण आहे.
घाण आहे सगळी.
कमळ चिखलातच म्हणतोय ना.
कमळ चिखलातच असते ना मग. पण कमळ कुठं बी येत नाही तो, पण काही ठिकाणी ठराविक
कमळ मोठा नाही कुठं.
दलदलीतच येते ते, दलदलीतच येते.
ठराविक ठिकाणी येतो तो दलदलीमध्ये.
तिकडं तो किती आहे तो.
आपण दलदलीत म्हणतो, पण बीड मध्ये शिवाजी पुतळा आहे ना, तिथं बी आहे, त्याच्या साईडला आहे पूर्ण.
वेगळा कमळ असेल.
फुललेले नाही तर पण हे.
सगळे झोपले.
हा,
नाही खुलत येत ना ते, त्याला टाईम असतो खुलायचा. असं आहे, खुलत येत ना ते.
पण अलीकड नाही तिथं कुठंच नाही तो.
मधोमध आहे.
बघा की.
कडीला नाही.
हो, कडीला कुठं इथं.
आहेत ना कडीला ते. पण मी म्हणते, एवढं शेतात पाणी कसं आहे त्याच्यात?
हा हा पाणी असत नाही.
इथं तरी आंघोळ कारण इथं स्वच्छ होतं.
एवढं काय ना, पण पाणी राहते, पण आता तरी वाढले. हो, तिथे जमतंय परत त्या दगडावर.
तुला बुडवायचं होय.
हा, तिथे बुडवते दगडावर.
हो.
मार उडी कधी.
तिथं बुडवून पाणी स्वच्छ घातलेलं आहे.
हम्म? आता हे सॉक्स काढावं लागते ना मग.
काय करलीस तू?
गेले ना कमळाचं जरा थोडं, पण दिसा ना एवढे दिसत नाही तर. उजड. खाली दलदल असन तिथं जायला. बाटली बाटली आहे का? पाणी घेतलं असतं हे.
काय लाग काय काय पाहिजे?
हातावर ते दिदीचं नाही का हाताला हे झालेलं
नाही
का, ते यावंच लागतं इथं पाया पडाय.
पाय पडा.
चला, उशीर व्हायलाय, चला लेकरं घरी आहेत.
देवस्थान
हे पानं कशाचे आहेत? हो का, हे पान आहे तर त्याचे कमळाचे, आणि त्याच्यामध्ये येतंय ते हे पानं.
काय ते?
नंदी आहे इथं, नंदी. चला.
काय चाललंय इकडं?
चपला घाला ना त्या दोघं.
पाया पडा की.
पडले की. नंदी आहे काय की.
चपला पाया मासे
हां.
हा मग पकड.
अयो, महादेवाची
हो का?
संसार इथं.
पिंड आहे.
हा मासे बारकाले.
कसले आहे? बारकाले. ते चला ते पलीकडे जायचं, कोणत्या खाली
कुठं इथं?
म्हणजे थोडं थोडं माहित नाही बरोबर.
चमकत आहे बघा आता.
सगळं हेच आहे ह्याच्यात.
हे हे मिक्स काल चला.
आम्ही मावशीने जात होतो पार त्या कोपऱ्यात पाणी होतं थोडं. पावसामुळे इथपर्यंत पाणी आलं.
माणसं येड्यात आहे, चला. ती म्हणला ती आली नाही आली.
कोण?
काय आली?
नाही किड्यात होती.
कोण?
आई.
होय.
आई गेली का शेवटी? मतदान करायला कोणासोबत गेली?
तिच्याने त्या आणि कोण आहे ती?
त्यानंतर ह्याच्या वर लागलं.
निकिता, निकिता, निकीच्या
निकिता नवरा जाऊन गाडी.
त्यांच्या गाडीवर नेलं. मतदान न हे करायचं.
नवऱ्याची गाडी आणली. गेली शेवटी ती. ती काय साधारण बाई नाही.
आम्ही
ते कोण कोण
काय चालू इतकं इतकं असतं काय कुठे इतकं इतकं 10-10 मीटर, 5-10.
म्हैशी.